सीमासाठी आतापर्यंत जे कोणतं स्थळ आलं होतं त्या स्थळाला फक्त यासाठी नकार दिला जात होता, कारण की मनोहरराव हुंडा देण्याच्या अगदी विरोधात होते. आज देखील एक स्थळ सीमासाठी आलं होतं. अगदी छान पद्धतीने सीमा ट्रेमध्ये चहा घेऊन हॉलमध्ये आली होती. अंगावर व्यवस्थित पदर घेतला होता. जसं मुलाच्या आईने सीमाला पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिच्याजवळ बसलेल्या मुलाला कोपरा लावून इशारा करू लागले की बघ, हीच मुलगी आहे. बसलेल्या मुलाने जेव्हा सीमाला पाहिलं तेव्हा पुढच्या क्षणी त्याच्या देखील चेहऱ्यावर हसू आलं आणि त्याने त्याची मान खाली घातली. बोलू लागला, हा आई ठीक आहे, मला मुलगी आवडली आहे. आणि त्याची आई देखील उभी राहिली आणि तिच्या दुसऱ्या बाजूला सीमाला बसवलं आणि बोलू लागली, बस, आम्हाला तुमची मुलगी तर खूप आवडली आहे, हीच आता आमच्या घरची सुनबाई होणार आहे. समोर सीमाचे आई वडील बसले होते. जेव्हा त्यांनी हे ऐकलं तेव्हा त्यांच्या देखील चेहऱ्यावर हसू आलं. आनंदी झाले की चला, चांगलं आहे, देवाने आमच्या मुलीच्या नशिबात आता सुखी संसार लिहावा. मुलाकडचे देखील चांगल्या खात्यापित्या घरातले होते आणि चांगले कमावते होते आणि सोबतच सीमाचा देखील या नात्याबद्दल नकार नव्हता. ती खूप खुश होती. परंतु जेव्हा मुलाची आई बोलू लागली, हे बघा भाऊ, मला मुलगी नाही, फक्त एकच मुलगा आहे. आम्ही तुमच्या मुलीला अगदी आमच्या डोळ्यांचा तारा बनवून ठेवू आणि हिला खूप सुखात ठेवू, कारण की आम्हाला एकच मुलगा आहे आणि तो आमचा लाडका आहे आणि पूर्ण गावातील लोकांची नजर त्याच्यावरच आहे. आता मागच्याच आठवड्यात माझ्या दूरचा चुलत भाऊ त्याच्या मुलीचं स्थळ माझ्या मुलासाठी घेऊन आला होता. बोलत होता की हुंड्यामध्ये माझ्या मुलाला एक घर देतील आणि काही जमीन देखील नावावर देतील आणि मग लग्नानंतर व्यवसाय देखील भागीदारी करणार होते. परंतु आम्ही त्या स्थळाला यासाठी नकार दिला कारण की त्यांची मुलगी खूपच सडपातळ अशी होती. असं वाटत होतं जणू काय हाडांचा सापळाच आहे. दिसायला देखील इतकी काही खास नव्हती. त्यामुळेच विचार केला की एकुलत्या एका मुलाचं लग्न करेन तर एका चांगल्या, सुंदर, आकर्षक दिसणाऱ्या मुलीसोबतच. आता तुमची मुलगी आम्हाला खूप आवडली आहे, परंतु गोष्ट ही आहे की आमची इच्छा आहे की आमच्या कुटुंबात आमचा अपमान होऊ नये. उलट ज्या कोणत्या कुटुंबातील मुलीचं आमच्या मुलासोबत लग्न होईल त्या लोकांनी आमच्या मुलाला स्वतःचा मुलगा समजून आणि स्वतःच्या मुलीला काळजाचा तुकडा समजून त्यांची जी इच्छा असेल ते द्यावं. त्याला हुंडा तर म्हणता येणार नाही, उलट स्वतःच्या मुलीसाठी आणि होणाऱ्या मुलासाठी एवढं तर नक्कीच करू शकतात. असं गोल गोल फिरवून मुलाकडचे हुंड्यावरच आले होते. मनोहररावांनी जेव्हा हे सगळं ऐकलं तेव्हा स्वतःच्या बायकोकडे पाहू लागले आणि चेहऱ्यावर एक हसू आणलं आणि दीर्घ श्वास घेतला. इतकं सगळं गोल गोल गोड गोड बोलून मुलाकडच्या लोकांनी हुंड्याची मागणी केली होती. मनोहरराव बोलू लागले, तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे की आम्ही तुमच्या मुलाला काय द्यावं? हुंड्याच्या नावाखाली तुम्ही कोणत्या गोष्टीची अपेक्षा करताय? दुसऱ्या क्षणी मुलाकडची आई सीमाला स्वतःजवळ घेत बोलू लागली, बस, जास्त काही नको. जसं त्या मुलीकडच्या लोकांनी सांगितलं होतं की आमच्या मुलाला गाडी, घर, व्यवसायामध्ये हिस्सेदार बनवतील, त्याला अगदीच भरघोस हुंडा देतील, अशाच प्रकारे काहीसा हुंडा द्या, जेणेकरून त्या लोकांचं देखील तोंड बंद होईल.
मनोहररावांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा लगेच उठून उभे राहिले. बोलू लागले, खूप खूप आभार तुमचे. खरं तर मला काहीतरी काम आहे आणि मी त्या कामासाठी बाहेर जात आहे. तुम्ही लोकांनी चहा घेतला आहे, त्यामुळे इथून गेलात तरी चालेल. याचा अर्थ स्पष्ट होता की मनोहरराव त्यांच्या मुलीचे लग्न त्या घरामध्ये लावून देऊ इच्छित नाही. या वेळेला देखील ते लोक पुन्हा परत गेले होते. चित्रविचित्र गोष्टी करून गेले होते की माहीत नाही कसे लोक आहेत, लाजच वाटत नाही. अरे आजच्या जमान्यात हुंड्याशिवाय तर लग्नच होत नाही. जर असेच हट्टाला पेटून राहिले तर त्यांच्या मुलीचं कधीच लग्न होऊ शकत नाही आणि असंच तारुण्य निघून जाईल. सीमा पुतळा बनून राहिली होती. सोफ्यावर बसून रडू लागली आणि ढसाढसा रडत बोलू लागली की बाबा हुंड्याचं नाव ऐकून पळून का जातात? जर थोडा बहुत हुंडा दिला तर काय फरक पडेल? इतकी सगळी मालमत्ता आहे बाबांची, मग ते त्यांच्या इतक्या संपत्तीतून आम्हाला थोडा हुंडा देऊ शकत नाही का? असं तर आम्ही अशाच बसून राहू. अरे मी तर मोठी आहे, माझ्यानंतर माझ्या 4 बहिणी अजूनही आहेत आणि आम्ही चौघीच्या चौघी फक्त यामुळेच आमची केसं पांढरी करू का, कारण की आमचा बाप आम्हाला हुंडा देऊ शकत नाही. असं बोलून सीमा उठून तिथून निघून गेली. तिने हे देखील पाहिलं नाही की दाराबाहेर तिचा बाप उभा राहून तिचं सगळं बोलणं ऐकत आहे. आता ती तिच्या खोलीत मान घालून बसली होती की तेवढ्यातच सीमाचे वडील तिच्या खोलीत गेले. बाबांना पाहून तिने लगेचच तिचे अश्रू पुसले आणि तिचे बाबा बोलू लागले, बेटा, बाप कधीही स्वतःच्या मुलीचं नुकसान करू शकत नाही. हुंड्याचं काय आहे ग, मी तर ट्रक भरून हुंडा देईन, जमीन, घर सगळं काही देईन, परंतु मला तुम्ही 4 मुली आहात आणि चारही मला खूप प्रिय आहेत. जर मी माझ्या एका मुलीला हुंडा दिला तर दुसऱ्या मुलीला देखील द्यावा लागेल आणि मग तिसऱ्या आणि मग चौथीला देखील द्यावा लागेल. परंतु मुद्दा हा आहे बेटा, मी ज्या कोणत्या मुलीला हुंडा देईन दुसऱ्या वेळेला येणारे लोक यापेक्षा देखील जास्त हुंड्याची डिमांड करणार. मग असं सगळ्यांना देता देता मी तर कंगाल होऊन जाईन. परंतु गोष्ट फक्त इथपर्यंत थांबत नाही. तू स्वतः विचार कर, लोक माझ्या मुलींसोबत लग्न करायला येतात की सामान घेऊन त्यांचं घर भरण्यासाठी? आपण ज्या समाजात राहतो तिथे माहीत नाही लोकांची विचारसरणी काय आहे. ते विचार करतात की बस मुलाचं लग्नाचं वय झालं आहे, मग कशा प्रकारे तरी पैसा जमा करून उधार घेऊन घर बनवायचं. परंतु जेव्हा त्यामध्ये सामान ठेवायची वेळ येते, मुलाच्या व्यवसायाची गोष्ट येते, येण्या जाण्याच्या साधनांबद्दल विचार केला जातो, तेव्हा ते म्हणतात की आपण मुलाचं लग्न लावून देऊया, चांगलं घर बघून मुलगी शोधायची आणि मग त्यांच्याकडून हुंड्याची डिमांड करायची आणि मग हुंड्यामध्ये हे सगळं सामान, घर, गाडी, व्यवसाय हे सगळं मागायचं आणि मग अशा प्रकारे हा सगळा खर्च मुलीकडचेच उचलणार. याबद्दल तुम्हाला कदाचित याआधी माहीत नसेल बेटा, मी कधीही तुम्हाला या अशा लोकांची हवाली करू शकत नाही जे तुम्हा लोकांना फक्त यासाठीच त्यांच्या घरी घेऊन जातील कारण की तुम्ही तुमच्यासोबत सामान घेऊन आला आहात. सीमा शांतपणे मान खाली घालून हे सर्व ऐकत होती. तिच्या बाकीच्या बहिणी देखील तिथे आल्या होत्या आणि आई देखील.
जेव्हा मनोहरराव बोलू लागले की बेटा, तुला तर खुश व्हायला पाहिजे, कारण की तुमचे वडील तुमच्यावर इतकं प्रेम करतात. मी तुम्हा लोकांसाठी कधी चुकीचा निर्णय घेणार नाही आणि नाही तुम्ही माझ्यावर ओझं आहात. जर मला पूर्ण आयुष्य तुम्हाला माझ्याजवळ ठेवायला लागलं तरी देखील मला अजिबात पर्वा नाही, परंतु मी तुम्हाला चुकीच्या हातात सोपावून नंतर पश्चाताप करू इच्छित नाही. मी तुम्हाला विनाकारण त्रासामध्ये पाठवू शकत नाही. माझी अशी अजिबात इच्छा नाही की मी मेल्यानंतर तुम्ही तुमचं मन मारून अगदीच गुदमरून टोमणे सहन करत तुमचं आयुष्य घालवावं. हे अशा प्रकारचे शब्द होते ज्याला ऐकून सीमा तिच्या वडिलांकडून माफी मागू लागली की मी उगाचच भावनिक झाले होते. मनोहरराव तर तिथून निघून गेले, तर सीमाने मात्र दीर्घ श्वास घेतला. सीमाचं वय 28 वर्ष झालं होतं आणि आजपर्यंत तिचं लग्न होऊ शकलं नाही. कितीतरी स्थळं आले होते आणि येणारं प्रत्येक स्थळ हे सांगत होतं की आम्ही हुंडा घेऊ. हुंड्याच्या नावाखाली समाजामध्ये आजपर्यंत जे काही घडत आलं होतं ते कोणापासूनही लपलेलं नव्हतं. हेच कारण होतं ज्याला मनोहरराव खूप घाबरत होते. काही महिने असेच निघून गेले, परंतु अजूनही योग्य स्थळ आलं नव्हतं. एके दिवशी परिसरातीलच एक काकू त्यांच्याकडे आल्या आणि येऊन बोलू लागल्या की माझी एक ओळखीतली आहे, त्यांनी आपल्या परिसरातील ऋषीच्या लग्नामध्ये तुमच्या सीमाला पसंत केलं होतं. सांगायचं झालं तर चांगल्या खात्यापित्या घरातले आहेत. बोलतात की ते जे स्वतः खातील ते सगळं तुमच्या मुलीलाही खायला घालतील. खूपच आनंदी स्वभावाचे, अगदीच मनमोकळ्या स्वभावाचे लोक आहेत. आजपर्यंत त्यांच्या कुटुंबात एकही घटस्फोट झाला नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुमच्या सीमाबद्दल बोलू शकते का? सीमाच्या आईने तर दीर्घ श्वास घेतला. बोलू लागली, अशा चर्चा तर खूप साऱ्या झाल्या आहेत, परंतु ते नातं देखील घट्ट असायला पाहिजे ना. जेव्हापर्यंत मनोहरराव हो बोलत नाही तेव्हापर्यंत लग्न होऊ शकत नाही. जेव्हा या सगळ्याबद्दल त्या दोघेही चर्चा करत होत्या तेव्हा मनोहरराव आणि त्यांचा मित्र शामराव दोघेही जेवणाचा आनंद घेत त्यांच्याच गप्पा गोष्टीमध्ये अगदी मग्न होते. दोघेही लहानपणापासून एकत्र होते, परंतु मग शिक्षणानंतर मनोहररावांनी तर या शहरामध्ये त्यांचा व्यवसाय सुरू केला, परंतु शामरावांनी दुसऱ्या शहरात जाऊन त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता आणि खूप वर्षांनंतर मनोहररावांना भेटायला आले होते. त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नाबद्दल देखील सांगितलं होतं की जे कोणी लोक येतात सर्वात आधी हुंडा मागतात. आणि आता ही घराच्या बाहेर आलेली बाई देखील हे सगळं बोलत होती की मुलाकडचे लोक या हुंड्याच्या अगदीच विरोधात आहेत, त्यांनी तर माझ्याकडे हुंड्याची काही डिमांडच केली नाही. मग सीमाच्या आईने देखील सांगितलं की ठीक आहे, तुम्ही त्या लोकांना आमच्या घरी घेऊन या, कदाचित होऊ शकतं या वेळेला माझ्या मुलीचं नशीब त्यांच्यासोबत जोडलं गेलं आहे. सीमा त्यावेळेला किचनमध्ये भांडी घासत होती. जेव्हा तिने हे शब्द ऐकले लगेचच बाहेर आली आणि बोलू लागली, आई अगं सोड सगळं, पुन्हा एकदा मला आता तयार व्हावं लागेल. बाजारातून मिठाई येईल, समोसे येतील, चहा बिस्किटमध्ये खूप सारे पैसे वाया जातील. खरं तर आपल्याला माहीत आहे की प्रत्येकजण हुंड्याच्या मागेच मरतो, मग उगाचच खर्च करण्याची काय गरज आहे. तिने देखील जसं काही अगदीच हार मानली होती. सध्या तरी काही दिवसांनंतर मुलाकडचे त्यांच्या घरी त्यांना भेटायला आले.
मुलाकडच्या लोकांचं राहणीमान खरंच खूप चांगलं होतं. सीमाजी होतीच एक गोड मुलगी. तिला पाहिल्याबरोबर त्यांनी सीमाला पसंत केलं. बोलू लागले, आम्हाला ही मुलगी खूप आवडली आहे. मन तर करते की आत्ताच या मुलीला आमच्या घराची सून म्हणून घेऊन जावं. त्या बाईचं हे म्हणणं होतं की मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दोघीही मला अगदी माझ्या जीवापेक्षा प्यारे आहेत. मला माहीत आहे की मी जसं माझ्या सूनबाईसोबत वागेन, उद्या जाऊन तसाच व्यवहार माझ्या मुलीसोबत देखील केला जाईल. त्यांच्या त्या बोलण्याने मनोहरराव अगदीच प्रभावी झाले होते. बोलू लागले, आम्ही पुढच्या आठवड्यात येऊ आणि साखरपुड्याचा कार्यक्रम देखील आपण उरकून घेऊ. त्यांनी हुंड्याचा उल्लेख देखील केला नाही. हे ऐकून मनोहरराव देखील खूप खुश झाले की शेवटी त्यांना त्यांच्या मनासारखी माणसं भेटली होती. काही दिवसातच ते लोक परत आले आणि साखरपुडा देखील उरकून घेतला. मुलगा देखील दिसायला अगदी सुंदर आणि तरुण असा होता. सीमाने देखील मनातल्या मनात त्याच्यासाठी एक वेगळी जागा निर्माण केली होती. लग्नाची तयारी लगेचच सुरू करण्यात आली आणि शालू आणि ज्वेलरी सीमाने सगळं तिच्या पसंतीचंच घेतलं होतं. हळदीचा कार्यक्रम देखील खूपच धूमधडाक्यात साजरा केला गेला. मुलाकडचे लोक हळद घेऊन मुलीकडे आले होते आणि खूपच धमाल मस्ती नाच गाणी केली होती. कुठे ना कुठे एक अनोळखीपणा होता जो मनोहररावांना मुलाकडच्या वागण्यामध्ये दिसून येत होता. माहीत नाही ते काय होतं जे त्यांना समजत नव्हतं. फक्त हीच प्रार्थना करत राहिले की उद्याचा दिवस अगदी व्यवस्थित पार पडू देत आणि त्यांची मुलगी अगदी सन्मानाने तिच्या सासरी जाऊ देत. दुसऱ्या दिवशी सर्व व्यवस्था केली गेली. घराच्या बाहेरच असलेल्या मोकळ्या जागेत मांडव घातला गेला आणि तिथेच सर्व व्यवस्था करण्यात आली होती. सीमा ब्युटी पार्लरमधून तयार होऊन आली होती. नवरीला तयार करून गौरी पूजेसाठी बसवलं गेलं होतं की तेवढ्यातच पाहुणे सारखं सारखं घड्याळामध्ये वेळ पाहू लागले. बोलू लागले, अजून नवऱ्याकडची मंडळी आली कशी नाहीत? 1 वाजता नवऱ्याकडची मुलं येणार होती आणि आता तर 3 वाजले आहेत. मनोहर रावांनी देखील पाहिलं की वेळ निघून चालली आहे. तेव्हा त्यांनी मुलाकडच्या लोकांना फोन केला. सुरुवातीला तर त्यांनी फोन रिसीव्ह केलाच नाही, परंतु मग त्यानंतर जेव्हा फोन उचलला तेव्हा मुलाकडच्या लोकांचं बोलणं ऐकून मनोहरराव पाहुण्यांपासून वेगळे झाले. तेव्हा जी गोष्ट त्यांना समजली ती ऐकून तर मनोहररावांच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले होते. ते खूपच अस्वस्थ दिसू लागले. चालत चालत त्यांच्या बायकोजवळ आले आणि चेहऱ्यावर मोठ्या कष्टाने हसू आणून सांगू लागले की शेवटी नेमकं झालंय तरी काय. वस्तुस्थिती कळल्यानंतर मनोहररावांची बायको देखील खूप नाराज झाली होती. बोलू लागली, हे काय बोलताय तुम्ही? काय झालं? शामराव जे थोड्या अंतरावर उभे होते स्वतःच्या मित्राला असं टेन्शनमध्ये पाहून चालत चालत त्यांच्या जवळ आले आणि विचारू लागले, सर्व काही ठीक तर आहे ना? काय प्रॉब्लेम झालाय? मुलाकडचे अजून का नाही आले? मनोहररावांनी जेव्हा हे सर्व प्रश्न ऐकले तेव्हा सुरुवातीला तर थोडे टेन्शनमध्ये आले. मग मित्राला एका बाजूला नेऊन बोलू लागले, नवऱ्याकडून फोन आला आहे. ते बोलतात की आम्ही मांडवात तेव्हाच येऊ जेव्हा तुम्ही आमच्या मुलाला 10 गुंठे जमीन द्याल आणि घरात वापरल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी द्याल.
जर तुम्ही यासाठी तयार असाल आणि जर पुढच्या एका तासात तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही हे सर्व द्यायला तयार आहात तर मग ठीक आहे, आम्ही तिथे येऊ, नाहीतर आमच्या बाजूने नकार समजा. तुमच्या मुलीचा अपमान होईल, इज्जत जाईल आणि ती अशीच बिनलग्नाची बसून राहील, परंतु कोणीही तिच्यासोबत लग्न करणार नाही. मनोहरराव हे सगळं त्यांच्या मित्राला सांगत होते. दोघेही अगदीच विचारात पडले होते. खूपच टेन्शनची गोष्ट होती. फोन तर बंद झाला होता, परंतु मनोहरराव अजूनही मोबाईलकडे पाहत होते. या जगात कशी कशी लोकं होती, कशा कशा कपट योजना आखत होते. सुरुवातीला तर लग्न ठरवताना स्पष्ट मागणी केली जायची की हुंडा पाहिजे, आम्ही हुंडा घेऊ, आम्हाला आमच्या घरातल्या खोल्यांना तुम्ही दिलेल्या सामानाने भरायचं आहे. परंतु आता तर एक नवीनच कायदा निघाला होता. आता तर जेव्हा लग्नाच्या दिवशी मुलगी नवरी होऊन तयार व्हायची, पाहुण्यांनी मांडव भरलेला असायचा, तेव्हा मुलाकडचे लोक फोन करायचे आणि बोलायचे की आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर तुमची मुलगी अशीच बसून राहील. मनोहरराव डोक्याला हात लावून बसले. तर शामराव त्यांच्या जवळ आले, बोलू लागले, तुला आधीपासूनच सगळी चौकशी करायला पाहिजे होती. परंतु मनोहररावांच्या डोळ्यात यावेळेला अश्रू आले होते. बोलू लागले, अजून किती चौकशी करणार होतो? चौकशी करूनच तर मी माझ्या मुलींचं लग्नाचं वय घालवत आहे. जर अजूनही थांबलो असतो तर माझ्या मुलींसाठी विवाहित, घटस्फोटित किंवा विधूर पुरुष आले असते आणि मग त्यांच्या आयुष्यात टोमणे आणि वेदनांशिवाय अजून काही शिल्लक राहिलं नसतं. शामराव खूपच टेन्शनमध्ये आले होते. पाहुणे देखील आपापसात कुजबूज करू लागले की नेमकं झालंय तरी काय. तेव्हा शामरावांनी फोन करून स्वतःच्या मुलांना बोलावून घेतलं. शामरावांना 3 मुलं होती. तिघेही मुलं त्याच शहरात नवीन ब्रांच सांभाळत होते. लगेचच तिथे पोहोचले. शामरावांनी 2 मुलांना सांगून स्वतःच्या आईला घेऊन यायला सांगितलं. तर तिसऱ्या मुलाला सांगितलं की तुझं लग्न मी माझ्या मित्राच्या मुलीसोबत लावून देतोय, तू या लग्नासाठी तयार आहेस? सुरुवातीला तर तो घाबरला, बोलू लागला, नक्की प्रकरण काय आहे बाबा? जेव्हा नेमकं प्रकरण काय आहे हे सांगितलं गेलं तेव्हा ते ऐकून तो मुलगा देखील तयार झाला. मनोहरराव जे काही वेळासाठी पूर्णपणे तुटून गेले होते, पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या जीवात जीव आल्यासारखं वाटू लागलं. बोलू लागले, ठीक आहे. त्या क्षणी त्यांनी मुलाकडच्या लोकांना फोन केला. लगेचच फोन उचलला गेला. मुलाचा बाप अगदीच गर्विष्ठपणे बोलत होता की हा बोला मनोहरराव, काय विचार केलात मग तुम्ही? तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे की पूर्ण आयुष्य असंच अपमानित होऊन राहायचं आहे? हे ऐकून मनोहरराव लगेचच म्हणाले, तुम्हाला ट्रक भरून सामान आणि 10 गुंठे जमीन पाहिजे ना? मी सर्व काही देईन, तुम्ही ते सर्व घ्यायला या. पुढच्या क्षणी मुलाची नवऱ्याकडची मंडळी अगदीच धूमधडाक्यात त्यांच्या घरातून निघाले. सून आणण्यापेक्षा त्यांना या गोष्टीचा आनंद जास्त होता की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत आणि आता आमचं घर नवीन फर्निचरने आणि नवीन सामानाने भरून जाईल. मुलाची आई स्वतःच्या जाऊबाईंना, स्वतःच्या बहिणींना आणि चुलत्यांना हेच सांगत होती, बघितलं, मुलीकडच्या लोकांना जर स्वतःच्या मुठीत घ्यायचं असेल आणि स्वतःच्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतील तर ऐन लग्नाच्या वेळेला अडवायचं, जेणेकरून ते नकार देऊ शकणार नाहीत.
सर्व बायका तिला शाबासकी देत होत्या की तू मुलीकडच्या लोकांना अगदीच बरोबर फसवलं आहेस. सध्या तरी मुलाकडची मंडळी अगदीच वाजत गाजत मुलीच्या मांडवात पोहोचली होती. परंतु जसं नवऱ्याकडची मंडळी मांडवात आली तेव्हा पुढच्या क्षणी सर्वांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. लोकांना तर जणू काही साप डसला होता, कारण की त्यांच्या समोरच नवरी उभी होती आणि नवरीसोबत नवरा देखील हजर होता. मंगलाष्टका बोलली गेली होती आणि नवरा नवरीने एकमेकांच्या गळ्यात हार देखील घातला होता. मुलगा त्याच्या आईवडिलांचा चेहरा पाहत होता. लग्न तर आमच्या मुलासोबत होणार होतं, मग हे सर्व काय केलं आहे तुम्ही लोकांनी? तुम्ही लोकांनी आमचा अपमान केला आहे. मुलीचं लग्न दुसऱ्याच कोणासोबत तरी लावून दिलं. शेवटी हे नेमकं प्रकरण काय आहे? शेकडो लोक तिथे उपस्थित होते आणि ऐन वेळेला हे सर्व पाहून तर कोणालाच समजत नव्हतं की शेवटी प्रकरण काय आहे. मनोहरराव पुढे सरसावले आणि त्यांच्यासोबत शामराव देखील होते. पुढे येऊन बोलू लागले, तुम्ही लोकांनी स्वतः फोन करून मागणी केली होती की तुम्हा लोकांना ट्रक भरून सामान आणि 10 गुंठे जमीन पाहिजे. हे घ्या, हे आहे जमिनीचे कागद आणि तो आहे ट्रक भरून हुंडा. आणि त्याच वेळेला तिथे एक ट्रक आला होता ज्यामध्ये फर्निचर, पंखे, कपाट आणि घरात वापरली जाणारी प्रत्येक गोष्ट हजर होती. इतकंच काय तर झाडू देखील होता. मनोहरराव बोलू लागले, हा घ्या तुमचा हुंडा, तुमच्या घरी घेऊन जा आणि हे राहिले 10 गुंठे जमिनीचे पेपर, हे देखील घ्या. तुम्ही लोकांनी माझ्याकडून वस्तू मागितल्या आणि मी तुम्हाला दिल्या, परंतु मी तुम्हाला माझी मुलगी देऊ शकत नाही. तुम्हा लोकांना हे सर्व घेऊन जायचं असेल तर घेऊन जा, परंतु मी माझ्या मुलीचं लग्न या मुलासोबत लावून दिलं आहे, ज्याला फक्त आणि फक्त माझी मुलगी पाहिजे होती, कोणतंच सामान नाही. हे सगळं ऐकून लग्नातील पाहुण्यांची मान लाजेने खाली झुकली. मुलगा देखील मान खाली घालून उभा होता. तर मुलाच्या आईवडिलांना स्वतःची खूपच लाज वाटत होती. शेवटी बोलणार होते तर कोणत्या तोंडाने? त्यांची तर इच्छा होती की मुलीकडच्या लोकांना स्वतःच्या दबावात ठेवावं, जेणेकरून ते त्यांचा अपमान करू शकतील. मुलीचा बाप ठिकठिकाणाहून पैसे गोळा करून स्वतःच्या मुलीला हुंडा देऊ शकेल, जमीन द्यावी, परंतु इथे तर त्यांचाच अपमान झाला होता. प्रत्येकजण त्यांच्यावर थुथू करत होता आणि अशा प्रकारे नवऱ्याकडची मंडळी नवरीला न घेताच पुन्हा परत गेली. सामान आणि जमिनीच्या कागदपत्रांना त्यांनी हात देखील लावला नाही. शेवटी कोणत्या तोंडाने सगळ्याला हात लावणार होते? रिकाम्या हातानेच परतले होते. तर सीमाचं लग्न मात्र शामरावांच्या मुलासोबत झालं होतं. शामरावांचा मुलगा खूपच समजूतदार आणि चांगला होता. सीमाच्या लग्नाला आता जवळपास 8 वर्ष झाली आहेत. देवाने तिला 2 मुलं देखील दिली आहेत. ती तिच्या संसारात खूप खुश आणि आनंदी आहे. स्वतःच्या नवऱ्यासोबत ठिकठिकाणी फिरायला देखील जाते आणि अशा प्रकारे मनोहररावांच्या इतर मुली देखील त्यांच्या त्यांच्या घरात अगदी आनंदाने आयुष्य घालवत आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.